गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा वाढदिवस आज देशभरात त्यांच्या समर्थकांकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. दिल्लीसह देशाच्या विविध शहरात राहुल गांधींना शुभेच्छा देणारे मोठमोठे डिजिटल फलक झळकू लागले आहेत. आज पंढरपुरातही काँग्रेस व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून भाविकांना पेढे वाटून राहुल गांधींच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करण्यात आले. यावेळी काँग्रेस ब्राह्मण सेलचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बडवे, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे माजी जिल्हाध्यक्ष संतोष ताठे, अल्पसंख्याक सेलचे शफीक तांबोळी आदी उपस्थित होते.
बोल बोल बोल, तू बोल, तू बोल.
महाविकास आघाडीचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही द बडवे यांच्या आणि संतोष ताटे आ यांच्या निमित्त आज त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे नामदेव पायरीपाशी आणि त्यांना त्यांच्या मन
हो, कर्नाटक पूछ.
भाविकांना
भाविकांना पेढे वाटप केले. त्याचबरोबर महाविकास आघाडी ज्येष्ठ आणि रा देशाचे नेते माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्य कार्यक्रम आम्ही सर्वांनी मिळून, द बडवे आम्ही सर्वांनी मिळून हा घेतलेला आहे. त्याबरोबर आमचे मित्र हा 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 सर्वांनी मिळून आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांच्या देशामध्ये परिवर्तन लवकर घडावं हीच पांडुरंगाची प्रार्थना. एवढी बोलून माझी.
देशाचे नेते राहुल गांधी यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आज भाविकांना पेढे वाटण्याचा कार्यक्रम आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब, प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
हां, हो, एक मिनिट.